राम राम मंडळी, तर कसे आहात सगळे, मजेत ना? तर बघा आज होता अ, नवरात्रीचा दिवस पाचवा आणि रंग होता हिरवा. तर मी अशी अ, हिरव्या कलरची साडी घातली होती. मी काय रोज असे कलर मॅच करत नाही, पण त्या दिवशी आम्हाला महालक्ष्मी मंदिरामध्ये जायचं होतं सारसबागे समोर, म्हणून ना मी असं आवरलं होतं. मग मी, माझे मिस्टर आणि माझा tej असं आम्ही तिघेच गेलो. मुलींना क्लासला सोडलो होतो. संडे असूनही मुलींची परीक्षा असल्यामुळे त्यांना क्लास होता. तर बघा इथं आम्ही अर्धा पाऊण तास थांबल्यानंतर असा आमचा नंबर आला आणि नंबर आल्यानंतर मी अशी ओटी घेतली. तर ह्या ओटीमध्ये स- मध्ये सर्व काही साहित्य होतं अ, ओटी भरण्याचं. मग असं मी देवीची ओटी अ, भरण्यासाठी ते घेतलं. आणि हे खूपच छान मंदिर आहे सारसबागेसमोरचं, तर एकदा नक्की भेट द्या. आणि म, आम्ही इथं म्हणजे प प्रत्येक वर्ष फक्त नवरात्रीमध्येच जातो. तर इथं बघा मोठा असा होम सुरू होता आणि इथं वेगवेगळ्या देवांच्या ते असे फोटो वगैरे हे लावले होते. आणि बघा ही लाईन अशी वर जात होती, पण वर गेल्यानंतर मी माझ्या मिस्टरांना शूटिंग क करायला सांगितलं आणि त्यांनी काही केलंच नाही. त्यामुळे तर असा झाला होता आमचा गोंधळ. त्यामुळे मी तुम्हाला लक्ष्मी माता आणि आणखीनही तिथं दोन देव्या आहेत, तर ह्या काही दाखवू शकले नाही. तर मग बघा मी घरी आल्यानंतर असाच फ्राईड राईस बनवला होता आणि तो खूप छान झाला होता.
उभं राहा, उभं राहा.
बघा माझ्या तेजला माझ्या परिदीदीने केस बांधून असं काही आवरलं होतं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि हो, कमेंट आणि लाईक करायला विसरू नका.
खाली बस, खाली बस, सिट डाऊन, खाली बस, सिट.
चला बस करते. श्री स्वामी समर्थ.